शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या पगाराच्या अनुषंगाने आज आपण एक आनंदाची वार्ता जाणून घेणार आहोत. शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा हा महत्त्वाचा शासन निर्णय अनुदान वितरणाच्या संदर्भातला आहे. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर अर्थात बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेल्या अनुदानाच्या अनुषंगाने शिक्षण विभागाचा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारचे विविध शासन निर्णय, शासनाचे परिपत्रके जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्ताने करतो आहे. शासन निर्णयामध्ये सुरुवातीला आहे ती प्रस्तावना आणि प्रस्तावनेनंतर आहे तो शासनाचा निर्णय. सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला व वित्त विभागाकडून बिम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी पुढीलप्रमाणे नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात येत आहे. आपण या ठिकाणी सुरुवातीला अनुक्रमांक, विविध प्रकारचे लेखाशीर्ष, त्यासाठी नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदान रुपये हजारात हे जाणून घेऊ शकता. थोडक्यामध्ये आपण लेखाशीर्ष जाणून घेऊया, त्या निमित्ताने आपल्याला वितरित अनुदानाची रक्कम ही जाणून घेता येईल. लेखाशीर्ष शून्य बारा, शून्य एकवीस, शून्य अठ्ठेचाळीस, शून्य सहासष्ट, चौऱ्याऐंशी, एकशे एकोणवीस, एकशे चौसष्ट, एकशे त्र्याहत्तर, एकशे ब्याऐंशी, एकशे एक्क्याण्णव, दोनशे आठ, दोनशे बासष्ट, दोनशे एकाहत्तर, चारशे बावीस. चारशे बावीस आहे सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, शासकीय माध्यमिक शाळा मुलांसाठी व मुलींसाठी शासकीय माध्यमिक शाळा, माननीय आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे आणि वितरित अनुदानाची रक्कम आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. त्यानंतरचं अनुक्रमांक पंधरा मधलं लेखाशीर्ष आहे चारशे बेचाळीस. सर्वसाधारण शिक्षण, माध्यमिक शिक्षण, अशासकीय माध्यमिक शाळांना व कनिष्ठ महाविद्यालयांना सहाय्य, सर्वसाधारण माध्यमिक शाळांना सहाय्यक अनुदान चारशे बेचाळीस लेखाशीर्ष. या ठिकाणी आपण वितरित अनुदानाची जी रक्कम आहे ती जाणून घेऊ शकता. त्यानंतर लेखाशीर्ष चारशे एकोणसत्तर, चारशे अठ्ठ्याहत्तर, पाचशे दोन, पाचशे अकरा, पाचशे एकतीस, पाचशे एकोणपन्नास, पाचशे अठ्ठावन्न, पाचशे शहात्तर, एक हजार सव्वीस, एक हजार एक्क्याण्णव, अकरा पंधरा, तेरा अकरा, तेरा एकतीस, तीस अडतीस, त्यानंतर आहे बत्तीस एकसष्ट आणि तेहतीस एकसष्ट. त्यानंतरचे लेखाशीर्ष सुद्धा आपण या स्क्रीनवर पाहू शकता, तेहतीस एकोणऐंशी, त्यानंतर आहे सदतीस शून्य आठ चारशे बत्तीस, एल एकशे एकोणवीस, एल दोनशे एक्क्याण्णव इत्यादी शालेय शिक्षण विभागाचे जे लेखाशीर्ष आहेत त्या संदर्भातील नियंत्रक अधिकारी आणि वितरित अनुदानाची रक्कम ही आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहिली आहे. याशिवाय क्रीडा व युवक सेवा आणि त्या अनुषंगाने विविध लेखाशीर्ष सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. ही जी वितरित अनुदानाची रक्कम आहे आणि नियंत्रक अधिकारी आहे या अनुषंगाने काही महत्त्वाच्या सूचना या स्क्रीनवर दिलेल्या आहेत. संपूर्ण शासन निर्णय जर आपल्याला जाणून घ्यावयाचा असेल तर तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून तो आपण संकेतांकाच्या साहाय्याने पाहू शकता. सदर शासन निर्णय थोडक्यामध्ये आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.